आधी मी कायम या बाजूला असायचे, ओरडा खाणारी होते, आता ओरडा देणारी आहे. तर छान वाटतंय मला ओरडताना त्यांच्यावरती. पण मला
कळलं का, कळलं का विचारत रुपालीला धडा.
तिला मज्जा येते.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका नवरी मिळे हिटलरच्या सेटवर. आणि ॲक्च्युली आज हा सेट नाही आहे खरं तर, आज मी आलेली आहे एका वेगळ्या ठिकाणी. आणि ये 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 आणि अशा प्रकारे माझ्याबरोबर आहेत जहागीरदारांच्या तिन्ही सुना आहेत माझ्याबरोबर. हॅलो,
हॅलो, हाय.
हॅलो, तुझंही स्वागत आहे आमच्या सेटवर.
कसे आहात? Thank you. कशा आहात तिघी जणी?
कमाल.
किती थकलाय काम करून दिवसभर?
नाही, काम करून नाही थकलो आम्ही, अजिबातच नाही.
पण प्लॅनिंग करून थकलोय.
प्लॅनिंग करून थकलात ना?
हो, म्हणजे
म्हणजे आता हे होणार आहे का नाही, लग्न नक्की होणार आहे का नाही, का तुम्हीच काहीतरी विघ्न आणणार आहात?
आम्हाला करूच द्यायचं नाहीये लग्न, आम्हाला नकोच आहे.
पण ऍक्च्युली तशा आम्ही खुश नाही होत, म्हणजे खूप असा राग आणि तळतळाट वगैरे होतोय. दुर्गा वहिनींना जास्त माहिती आहे, तुम्ही सांग, विचारा त्यांना.
मला असं वाटतंय की लग्न नाही होणार आहे, नाही होणार आहे. म्हणजे ऑडियन्सेस खूप सारे सारे हे काय म्हणतात त्याला गप्पा चालल्यात पोस्टवर की लग्न होईल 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 होईल, पण मला सगळ्यांना सांगायचं की नाही होणार आहे, नाही होणार आहे. तुम्ही बघा एपिसोड बघा.
म्हणजे आम्ही नटलोय वगैरे सगळं ठीक आहे, तरी लग्न नाही होणार आहे.
नाही होणार आहे, अजिबात नाही होणार आहे. म्हणजे
ए, असं काय म्हणतेस, होणार आहे लग्न.
अरे पण त्यांना कशाला अंधारात ठेवायचं?
पण लीला म्हणजे लग्न होणार आहे, लग्न होणार आहे, लग्नाला या तुम्ही.
पण लीलाशीच होणार आहे का?
नाही नाही, लग्न होणार आहे पण लीलाशी नाही होणार आहे. लीलाशी होणार नाहीये लग्न, नाही खरंच नाही होणार आहे. पुढचं माहिती आहे मला, मी वाचलंय स्क्रीन प्ले. नाही होणार आहे. म्हणजे मी हे सांगायचं नव्हतं का? Oh shit, sorry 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 sorry. हा,
दुर्गा वहिनी, तुम्ही ना कधी
आता प्रेक्षक मंडळी तर एवढ्या तयार होऊन आल्या छान सगळ्या, तर मग आता का म्हणजे का नाही होणार आहे लग्न?
कारण ते नाहीच व्हायला पाहिजे ना, ती मुलगी योग्य नाहीये.
होणार आहे, तिच्याशी नाही होणार आहे.
अगं नाही होणार आहे,
काय आहे ना, आमचे AJ इतके परफेक्ट आहेत आणि लीला इम्परफेक्ट आहे, धडपडी आहे, गोंधळ घालते सगळं, तर आम्हाला ती आमची सासू म्हणून नकोय.
अजिबात नाही.
आमचा प्रॉब्लेम आहे की ती आम्हाला आमची सासू म्हणून नकोय, म्हणून नाही होणार आहे तिच्याशी लग्न.
आम्ही बेटर कॅन्डिडेट शोधलाय आणि तो कॅन्डिडेट माझ्या खूप आवडीचा आहे, त्याच्यामुळे.
पण एक मिनिट, एक मिनिट, तुला असं वाटतंय का की तुझ्या कॅन्डिडेटशी लग्न होणार एजंटचं? मला नाही वाटत आहे त्यांच्याशी, तिच्याशी होईल.
अर्थात, अरे ती परफेक्ट आहे.
नाही नाही, मला नाही वाटत आहे. नाही, ती असेल परफेक्ट, पण अजून मला नाही आवडली आहे ना ती.
एक मिनिट,
आणि आईंना सुद्धा नाही, म्हणजे आईंचं अजून काही हो नाही आलेलं नाही आहे, त्यामुळे I don't think so तिच्याशी होईल. दुसऱ्याच कुठल्या तरी मुलीशी होणार आहे.
नाही नाही नाही, मी हे होऊ देणार नाही, मी हे होऊ देणार नाही.
त्यामुळे तुम्ही बघा, तुम्ही एपिसोड्स बघत राहा. <laughs> आणि मी ते होऊ देणार नाही. <laughs>
तुम्ही काहीतरी ठरवून घ्या आणि मला सांगा.
तुझं काय म्हणणं आहे?
काही
एक मिनिट.
ती म्हणाली मला फक्त चहा पिऊ द्या.
म्हणणं नाहीये. माझी फक्त साडी बघा, तिचा मोर बघा, तिची ज्वेलरी बघा, तिचं एवढंच म्हणणं आहे.
मला फक्त साडी बघा, मेकअप बघा, माझे हेअर बघा, माझा मोर बघा, बस एवढंच हवंय मला.
सो अशी सगळी गंमत आहे. तुम्हाला कळलंच असेल की कसा मूड आहे आणि काय आहे.
पण हे सगळं सोडलं तरी मी आल्यापासून बघते सेटवरती एक इतका छान एक मूड तयार झालाय, सगळेजण मस्त मजा मस्ती करत काम करतायत. सेटवर जेव्हा तुम्हाला कळलं की आता हा ट्रॅक एक सुरू होतो तेव्हा साधारण एक काय चर्चा सुरू झालेली आहे? कारण काय असते एक ज्वेलरी किंवा आपला लुक काय असेल, साड्या काय असतील, इतक्या छान तुम्ही रेडी झालायत, एक ती चर्चा लगेच सुरू होते किंवा कोण काय घालणार, मग सेम नाही असलं पाहिजे.
तूच सांगितलं सगळं. आमची हीच चर्चा झाली की आता कुणाची काय साडी असेल, फोटो झाले होते, आम्ही बघत होतो, ए वाव तुझी साडी छान आहे, माझी कशी असेल, हेच चालू होतं खरं तर. ते तूच बोललीस.
म्हणजे त्याच्यावरती आमचं एक सेशन असतं की हा हिची ज्वेलरी छान वाटते, ए हा हिचा लुक असा काय, अरे हा तर माझा लुक आहे. ह्या सगळ्या अशा छान लग्नात जशा चर्चा होतात ना टिपिकल बायकांच्या, त्या सगळ्या चर्चा आम्ही करतो.
मला सांगा, मालिका सुरू जेव्हा झाली तेव्हापासून प्रेक्षकांचा इतका छान प्रतिसाद मिळतो की प्रोमोपासून आम्हाला कळलेलं की काहीतरी एक वेगळं बघायला मिळणार आहे. आणि जनरली सासू सुना शोधतात आणि आता इथे सुना सासवा शोधतात, सासू शोधतात, त्याच्यामुळे ती एक वेगळी गोष्ट असणार आहे. पण जेव्हा पहिल्यांदा ही भूमिका समोर आली त्यावेळेस पहिली रिॲक्शन काय होती? कारण का तुमच्या दोघींची अगोदरच्या ज्या भूमिका होत्या त्या थोड्याशा अशा जरा निगेटिव्ह शेडकडे जाणाऱ्या होत्या आणि भूमिजाची भूमिका अशी छान गोड साधी सिंपल मुलगी अशी होती. तर पुन्हा एकदा अशा प्रकारची भूमिका वाटायला आल्यावर काय एक त्याच्यात नवीन आणणं, एक काय वेगळं चॅलेंज वाटलं?
दडपण आलं मला आणि मला खूपच असं की मला मोठा चॅलेंज दिला गेला असं मला वाटलं आणि आहे खरंच चॅलेंज आहे हा, कारण आपल्याला ना एका पद्धतीचे कॅरेक्टर्स करण्याची सवय लागते आणि मग ते ब्रेक करून त्याच्या बाहेर जायचं हे खूप अवघड असतं. पण मला आनंदसुद्धा आहे की मला चॅलेंज केले गेले आणि मला काहीतरी नवीन करता येणार आहे. स्वतः यापूर्वी जे जे काम केलं आहे त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करून स्वतः बरोबर एक स्पर्धा असते ना, ती करण्याचा चान्स मिळाला आहे. So I am working towards it आणि I hope लोकांना हे आवडेल. पण मला आनंद आहे, प्रचंड आनंद आहे, काहीतरी वेगळं आपल्याला मिळालं आहे. कारण प्रत्येक आर्टिस्ट याचीच वाट बघत असतो की आपल्याला कधी कुठली छान अशी भूमिका करता येईल ज्यातून स्वतःला सिद्ध करता येईल. त्यामुळे ही सिद्ध करण्याची एक संधी आहे असं मला वाटतं आणि याचा पुरेपूर फायदा घेण्याचा मी प्रयत्न करते.
क्या बात आहे. मग ह्या मालिकेमध्ये नवनवीन विघ्न आणताना कसं वाटतंय?
मला तसंच वाटतंय जसं आधी वाटत होतं, कारण सिमिलर टेक आहे माझ्या कॅरेक्टरचा, पण तरीही हे कॅरेक्टर खूप नव्याने अनुभवते मी, कारण आधी एक खलनायिका प्रॉपर होते, पण इथे आमच्या मेन ज्या दुर्गा वाहिनी आहेत त्यांच्या पुढे आमचं काही चालत नाही, त्याच्यामुळे त्यांची मर्जी ठेवून आणि डिप्लोमॅटिक राहून ते सगळं करायचं असतं.
त्यांच्या पुढे आमचं काही चालत नाही.
पण डेफिनेटली म्हणजे माझ्यासाठी रोजचा दिवस हा नवीन चॅलेंजिंग असतो, कारण काहीतरी वेगळं वर्किंग आणि त्याच्यावरती वेगळं काम होत असतं आमचं. म्हणजे सीनच्या आधी आम्ही एक मेकअप रूममध्ये छान एक चकरी मारतो, आम्ही त्याच्यावरती जरा बोलतो की हे आपण बोलू शकतो का, की हे कॅरेक्टर बोलेल का, ह्याच्यावरती खूप अभ्यास करतो आम्ही आणि आम्हाला ते करायला मजा येते आणि I think त्यामुळेच आपली छान केमिस्ट्री दिसते.
असं लोकांना वाटतंय. <laughs> सो मजा आहे. म्हणजे मला आधीचंही कॅरेक्टर खूप आवडायचं, तुला तर माहितीच आहे, आणि हेही कॅरेक्टर तेवढंच आवडतंय. फक्त आता ते प्रेक्षकांच्या पसंतीस पडो अशी माझी इच्छा आहे, बस.
आणि आधी मी कायम या बाजूला असायचे, ओरडा खाणारी होते, आता ओरडा देणारी आहे. तर छान वाटतंय मला ओरडताना त्यांच्यावरती. पण मला
तिला मज्जा येते, तिला मज्जा
कळणारा कळलं का विचारात रुपालीला धडा शिकवणार आहे, आता
हो,
येते
रुपाली इतरांना धडा शिकवते.
एक्झॅक्टली. तर फक्त माझी बाजू चेंज झाली आहे आणि मी इथे राहून स्वतःचे दिवस आठवते. It's a very nostalgic feeling यांना बघून मला माझे
आणि तिला नेहमी असं वाटत असतं, मी काहीतरी बोलले की तुला ना मी असं मारेन, तुला मी हे करेन.
हो, आणि हे मला बोललं जायचं पूर्वी.
सो तिला मला मारायचं असतं नेहमी. का तर तिने ते भोगलंय म्हणून आम्ही पण भोगावं अशी तिची
हा, येस, मी सूड उगवते
तू
इच्छा आहे.
आता.
काय शिकतेस या दोघींकडून?
मी शिकते की कसं गुणी कलाकार व्हावं.
आई ग, आई ग, oh my God,
जीपे बाद में कर देना.
very humble, हा, व्हेरी हंबल.
खरंच आहे का तिथे फक्त ऑन कॅमेरा बोल.
नाही नाही नाही, खरंच आहे. पण मी खरं सांगते, आमचा नेहमी हाच प्रयत्न असतो की आमचा सीन खूप चांगला व्हावा, कारण जर आम्हाला मज्जा आली काम करताना तर प्रेक्षकांना मज्जा येईल आणि प्रेक्षकांना आवडेल.
सगळेच हंबल आहे तिकडे. चांगला व्हावा.
सो आमचा तो प्रयत्न असतो नेहमी. आणि जो तू मगाशी प्रश्न विचारलास की तुला काय वाटलं कॅरेक्टरबद्दल, तर पहिल्यांदा मी सरस्वतीसारखंच कन्फ्यूज झाले की काय सुना शोधतात सासू, हा नाही नाही काहीतरी उलट आहे का, मग मी काय आहे? तर म्हणे नाही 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 अशीच आहे स्टोरी वगैरे. सो पण वेगळी स्टोरी आहे आणि पहिल्यांदा घडतीये हे घडतं हे सगळं, त्यामुळे मज्जा येते काम करायला आणि माझे सगळे को आर्टिस्ट खूप छान आहेत, सो खूप मजा येते.
आणि सोशल मीडियावरती सुरुवातीला ज्या चर्चा लोकांनी केल्या कमेंट्समध्ये की नाही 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 त्या सासवा आहेत, नाही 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 त्या सुना आहेत, नाही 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 तो सासरा नाही आहे, नाही तो दुसराच कोणीतरी आहे,
हो हो, लोकही
कन्फ्युजन ही कन्फ्युजन.
हे ह्याचा तो आम्ही इतका आनंद घेतला आहे की ओके ठीक आहे, करा चर्चा तुम्ही, नंतर सगळ्यांना खरं कळेल. आणि अजबच आहे, खरंच अजब आहे सगळंच. आणि अजब असलं पाहिजे आणि रियालिटीमध्ये पण अशा अजब गोष्टी आहेत, घडतात आपल्या आसपास, आपण बघतो, माझ्या आयुष्यातही मी बघितलेल्या आहेत. त्यामुळे वेगळं काही नाही, आपल्यातलंच आहे, फक्त आपण फार उघडपणे त्याच्याबद्दल बोलत नाही, तर आम्ही बोलतोय एवढंच.
मला असं वाटतं ॲज अन ॲक्टर आपण समाजाचं रिप्रेझेंटेशन करत असतो. जे काही घडतंय आणि जे उघडपणे बोललं जात नाही तेच आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि मजा येते ते सगळं करायला. आणि आमच्या एक सिरियल एक ह्युमर आहे, तर तो आम्ही जास्त एन्जॉय करतो. म्हणजे अगदी डार्क डार्क नाही आहे, सिरियस नाही आहे. आमच्या सरूमुळे त्याला एक गंमत येते, इतकं गोड
गंमत येते.
माझ्या बावळटपणामुळे
कॅरेक्टर आहे.
तिघींचे फोटोज आणि रील्स तर सोशल मीडियावर असतातच, व्हायरल होतच असतात कायम. पण ना प्रेक्षकांची एक जरा थोडीशी तक्रार आहे, तर मला असं वाटतं की आता ती मी तुमच्याकडे मांडली तर तुम्ही जरा काहीतरी करू शकाल. राकेश रील्स जास्त करत नाही, सो आता प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे आता तुम्हीच काहीतरी करा आणि आता त्याला जरा रीलमध्ये
त्याला जरा शिकवावं लागेल.
आम्ही जसं त्यांना बायको शोधायला प्रोत्साहन दिलंय तसंच आता रील शोधायला पण प्रोत्साहन देऊ.
तसं आता रील करायला पण प्रोत्साहन.
नक्की
एक्झॅक्टली.
करू करू आम्ही त्याला शिकवू लवकरच. आम्ही त्याला रील कसं करायचं हे शिकवू. डान्स तर त्याला येतोच I guess.
हो, डान्स.
त्यामुळे <clears throat> yes, we will try and persuade him very soon.
Definitely.
तुम्ही राकेश बरोबर आमचे रील्स बघाल.
क्या बात आहे. आता तिघी जणी एकत्र आहात, सो मला एक छान मस्त गेम घ्यायचा आहे. म्हणजे विचारेन त्याची पटापट आणि खरी खरी उत्तरं द्यायची आहेत आणि काही प्रश्नांमध्ये हो किंवा नाही असं पण असेल, सो तशी उत्तरं द्यायची आहेत.
आई शपथ, मला भीती वाटते.
ठीक आहे, हे सोपे सोपे प्रश्न आहेत.
बापरे. Okay okay okay.
Okay, कोणाच्या लग्नामध्ये विनामंत्रण घेऊन जाऊन जेवलायत?
कोणाच्याच नाही.
मी
नाही.
नाही.
आमंत्रण देऊन पण जात नाही, लाज वाटते मला.
मी पण ऍक्च्युली सॉरी, मी पण नाही. बऱ्याचदा मी टाळते जाणं, मला कंटाळा येतो तयार होऊन जाण्याचा.
कोणाच्या हळदीमध्ये जाऊन असे बेफाम नाचलात जाऊन?
येस येस, ऑलवेज, कारण मी कोळी आहे.
हा, कोळी ह्यांच्याकडे.
मी आमच्याकडे हळदच खूप जंगी असते.
तुझी हळद झाली नाही ना अजून? तुझं लग्न झालेलं नाही.
माझ्या हळदीला बोलवेन मी सगळ्यांना.
मी जाईन तेव्हा हा प्रश्न परत विचारा.
ओके, सेटवरती पॅकअप झाल्यानंतर पटकन घरी जायची घाई कोणाला असते?
सगळ्यांनाच.
मला नसते, मला नसते.
सगळ्यांनाच.
का विचारा, का विचारा? मी समोर राहते, मी सेटच्या समोर राहते, म्हणून मी
तू जवळ राहत असशील.
ती समोर फक्त
आरामात जाते.
सगळ्यात जास्त काही सानिकाला असते, कारण ती खूप लांब राहते.
रस्ता क्रॉस करायचा. खूप लांब राहते मी आणि मला दडपण येतं की घरी जायचंय, बापरे, ऐ गं.
मी मध्यम, मी मध्यम.
मला असं होतं की या का घाई करताय, थांबा ना जरा, चहा पिऊ, गप्पा मारू, मजा करू.
उद्या सकाळी परत यायचं.
बरं, तुमच्या तिघींमध्ये लेट लतीफ कोण आहे? जोक्स लेट कोणाला कळतात?
<laughs> जोक्स लेट करतात. ऍक्च्युली तसं कोणीच नाहीये, आमच्यात नाहीये, तिकडे अजून असेल, आमच्यात नाहीये. आहे आपल्यात कोणी नाही, मला नाही वाटत.
कोणी नाहीये.
हा, लेट रिॲक्ट होऊ शकते ही,
कोणी नाही.
मी
रिॲक्ट लेट होते, तिला कळलेला असतो.
ती झोपेत असते अर्ध्याहून जास्त वेळ, म्हणून.
हा, तर तिला कळलेला असतो, ती आतल्या आत सगळं प्रोसेस होते, हसते बिसते, नंतर आपल्याला, हा, पण तिला कळलेला असतो.
नंतर हसते. बरं, फालतू जोक्स कोण मारू शकतं?
ही
queen.
she PJs.
हा, मी मान्य करते, मीच मारते.
Yes.
Pranks करण्यात पुढाकार कोणाचा असतो?
I think Sharmila.
<laughs> Okay.
Sharmila खूप मस्तीखोर आहे.
<laughs> हो, मी मान्य करते.
किती प्रँक्स केलेस असे सेटवर?
ते सतत चालू असतं, तुला किती सांगू आता आम्ही, काहीतरी आम्ही करतच असतो प्रँक्स.
तरी चालूच असतं.
सतत झोप कोण काढू शकतं मध्ये मध्ये ब्रेकमध्ये?
ही ही हिचे लवकरच झोपलेले फोटोज आणि व्हिडिओज पोस्ट केले जातील.
ही कुठेही कधीही.
Stay tuned.
मग फूडी कोण आहे? आधीमध्ये सतत ऑर्डर करा किंवा काही कधी कोण खाऊ शकतं?
I think Rakesh आहे.
राकेश आहे, राकेश.
हो.
हा,
आणि
नाही, भारती ताई.
भारतीताई पण आहे, पण Rakesh I think number 1.
नाही नाही नाही, Rakesh जास्त आहे, कारण तो आपल्या सगळ्यांसाठी पण ऑर्डर करतो.
Rakesh जास्त आहे. हो हो हो.
तो एवढा गोड आहे ना की त्याला असं वाटतं हा हा यांना हे खायचं, चला मी ऑर्डर करू, असं असतं त्याचं.
हा,
फार गोड आहे तो.
सेटवरून सगळ्यात जास्त फोटोज कोण पोस्ट करतं सतत?
आई राज करतो.
राज.
मला तर I guess तुम या दोघींमधली ही ही किंवा सानिका, या दोघी खरं तर
Sanika किंवा मी असू
सानिकाच वाटते.
या दोघी प्रॉपर त्यांचं सकाळी उठल्यापासून सगळं वर्किंग
सानिका.
नाही,
आउट वगैरे सगळे स्टोरीज पण पोस्ट करतात.
ए, काही काही काही.
नाही, दोघी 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 दोघी, येस, दोघी.
सेटवरती last but not the least, सेटवरतून सगळ्यात जास्त गॉसिप्स कोण देतं? मसाला.
गॉसिप भारतीताई, भारतीताई
भारती ताई.
हो.
सगळ्यात मोठ्या सिनियर आणि सगळ्यात जास्त गॉसिप करणाऱ्या भारतीताई.
पोतडीवरून.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि आत्ता आता तर मला वाटतं लग्नाच्या गडबडीची सगळी सुरुवात झाली आहे. आज छान मेहंदी आहे, सो आता अजून बरीच फंक्शन्स पार पडायचे आहेत, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा आपली भेट होईल आणि तेव्हा आपण अजून गप्पा मारू. मला अजून किस्से ऐकायचे आहेत तुमच्याकडून. Thank you so much and wish you all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.